आताची मोठी बातमी विरारमधून येते. मागील दोन दिवसांपासून विरारमधून बेपत्ता असलेल्या मंजुळा झा वय वर्ष सत्तर या महिलेचा मृतदेह शुक्रवारी सकाळी विरारच्या बोळींज येथे आढळलाय. बुधवारी पावसामुळे चिंचेचं झाड पडून या महिलेचा मृत्यू झाला होता. मात्र ती झाडाखाली दबली गेल्याने दोन दिवस कोणाला याबाबत समजलं नाही. मंजुळा झा ही महिला काही दिवसांपूर्वी विरार पश्चिमेला पद्मावती नगर येथील ऋषभ टॉवरमध्ये आपल्या मुलाकडे आली होती. सकाळी नातवाला शाळेत सोडून ती मंदिरात जात असते. मंदिरात फुले वाहण्यासाठी ती आसपासच्या परिसरातून फुले गोळा करण्यासाठी गेली होती. बुधवारी एकोणतीस जून रोजी ती नेहमीप्रमाणे नातवाला सोडण्यासाठी बाहेर गेली आणि तेव्हापासून ती बेपत्ता झाली होती. तिचा शोध होत सुरू होता. या प्रकरणी अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यात ती बेपत्ता असल्याची तक्रार देखील दाखल होती. तिचा शोध घेत असताना पोलिसांना ती बोळींज येथे फुले तोडण्यासाठी जात असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी त्या परिसरात शोध घेतला असता चिंचेचं मोठं झाड पडलेलं दिसलं. तेथे शोध घेत असताना मंजुळा झा यांचा मृतदेह आढळून आलाय. याचबरोबर गेल्या काही तासांपासून या ठिकाणी दुर्गंधी देखील येत होती. तर या ठिकाणी राहणारे म्हात्रे परिवाराने याबाबत माहिती देखील दिली होती. शोध घेतल्यानंतर आता मंजुळा झा यांचा मृतदेह या झाडाखालून बाहेर पडलाय. तोपर्यंत या मृतदेहाबाबत कोणालाच काही माहिती नव्हती.
एकोणीस सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा पंचेचाळीस वाजता या दरम्यान जोराचा पाऊस आणि वारा आला. सदर पाऊस आणि वारा आल्यानंतर इथे एक चिंचेचं झाड होतं, ते उन्मळून पडलं. उन्मळून पडलं ते या इथे बाजूच्या घरावरती ते झाड पडलं होतं. घरावरती झाड पडल्यानंतर आम्ही त्यावेळी सदर घटनास्थळाला भेट देऊन वरती घटनास्थळाची पाहणी केली होती. तर ते सदर घराची भिंत आणि पत्रे तुटले होते आणि सदर घरातील लोक हे मुलांना शाळेत सोडायला सहा साडेसहा वाजता गेले आणि सहा पंचेचाळीसला हे झाड पडलं होतं. त्यानंतर आपण घटनास्थळी एन डी आर एफ, अग्निशमन दल आणि पोलिसांच्या सहाय्याने त्यांच्या जे घरावरती झाड पडलं होतं बाजूच्या ते पूर्ण आपण निष्कासित करून घेतलं होतं. त्यावेळी काही जीवितहानी वगैरे झाली होती. आणि ही जी जागा ही निर्जीव जागा आहे, तिथं कोणी येत जात नसतं. आणि त्याच दरम्यान एकोणीस तारखेला एक पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल झाली होती. ती सकाळी साडेसहा वाजता चौसष्ट वर्षाची जहा महिला ही त्याच्या मुलांना नातवांना सोडायला शाळेत गेली होती आणि ती मिळून आली नव्हती. त्यानंतर आपण सीसीटीव्ही फुटेज वगैरेच्या आधारे त्या महिलेचा शोध शोध चालू होता आणि तिच्याकडे मोबाईल नव्हता, त्यामुळं आपण मोबाईल काही ट्रेसिंग करत नव्हतो आणि परिसरात आणि सीसीटीव्ही फुटेज आपण द्वारे तिचा शोध चालू होता. तीन दिवस आमचे पोलीस हवालदार तोडेकर हे सदर महिलेचा शोध घेत होते. आज आपण शोध घेता घेता इथून थोडासा वास येऊ लागला म्हणून आपण ते झाडाच्या तिथं अग्निशमन दलाला बोलवून झाडाचं ते बाजूला फांद्या करून बघितलं असतं तर ती सदर महिला तिथं झाडाखाली अडकून आलेली, मयत झालेली मिळून आलेली आहे. सदर महिलेला आपण आता तिचा मृतदेह रुग्णालयात पोस्टमॉर्टमसाठी पाठवलेला आहे.